भारतीय कालगणना अत्यंत वैज्ञानिक पद्धतीनं केलेली आहे. ग्रहनक्षत्रांच्या उदयास्तानुसार, सूर्योदयाच्या उदयानुसार आपल्या तिथी आणि मिती सुरू होतात आणि संपतात. त्यामुळे कधीकधी तिथीची वृद्धी होते, कधीकधी तिथीचा क्षय होतो. यंदाचं नवरात्रोत्सव अर्थात दसरा पर्व 11 दिवसांचं आहे. एका तिथीची वृद्धी झालेली आहे. आजचा रंग आहे नारिंगी अर्थात केशरी अर्थात भगवा. भगवा रंग ज्ञानाचं प्रतीक आहे, यज्ञाचं प्रतीक आहे, समर्पणाचं प्रतीक आहे, स्वातंत्र्याचं प्रतीक आहे, आपल्या विलक्षण अशा भावनांचं प्रतीक आहे की ज्या भावना मीपासून आम्हीपर्यंत जातात, मी सोडून आपण सर्वजण इथपर्यंत जातात आणि सर्वांना प्रेमाच्या, ज्ञानाच्या, मायेच्या कवेत घेणारा हा केशरी अर्थात भगवा रंग आहे.